नमस्कार. आज दिनांक 5 FEBRUARY 2024, वार बुधवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. मी बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, गेले 2 दिवसापासून सर्व शेतकऱ्यांना पुणे मार्केटची सद्यस्थिती मी सांगायला लागल्याच्या नंतर आता चांगले जे सौदे होत होते जागेवरती, ते शेतकरी आता मार्केटला माल घेऊन यायला लागले. अजूनही टॉप क्वालिटीच्या शेतकऱ्यांना जागेवरती व्यापाऱ्यांनी जर मागणी केली तर अजूनही आपल्याला वाटतंय की जाग्यावर द्यावं, पण असे माल मार्केटमध्ये आल्याच्या नंतर रेट मिळत आहेत का, ही वस्तुस्थिती जर पाहिल्याच्या नंतर मला असं वाटतंय की आज जे 70 ग्रॅमपासून 100 ग्रॅमची गोटी ही 90-100 रुपये स्टार्ट होऊन जर 200 रुपये जाते आणि मग 150 ग्रॅमचा जर माल सुरुवात ज्यावेळेस व्यापारी मागणीला करतो सौद्यामध्ये, तर असे माल 125, 130, 40 पासून स्टार्ट झाले पाहिजे गोटीनी. असे माल जागेवरती कमी रेटमध्ये देत असताना आणि वरचा टॉप क्वालिटीचा माल 250-300 रुपये जात असताना जर आज 200 रुपयाच्या आसपास ॲव्हरेज पडू शकतं, अशा परिस्थितीतले माल जाग्यावर जात आहेत. माझ्या शेतकऱ्यांना विनंती, आजही Rajasthan मध्ये 150 रुपये किलोपर्यंतचा ॲव्हरेज हे मार्केटमध्ये मला आज पाहायला भेटलं. आवकही वाढलेली आहे, परंतु Gujrat मधले या माल वाढायला लागलेले आहेत आणि अशातच व्यापारी उष्णता वाढल्यामुळं आता डिमांड डाळिंबाला करू लागलेला आहे, कारण द्राक्ष नाही आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये अजून महाराष्ट्रामध्ये म्हणावा असा माल नाही. आणि जर माल निघालाच तर तो पुण्याकडे येतो आणि पुण्याकडे आलेल्या मालाला आता चांगले रेट मिळू लागल्यामुळं शेतकऱ्यांनी आता योग्य लेवलवर माल विरळून विरळून काढावा. आणि आज जो पुण्यामध्ये रेट निघाला तो सर्वसामान्य जर आपण एक विचार केला तर एकदम टॉप बी माल नाही आहे आणि एकदम मीडियम नाही आहे, एक हलकाही नाही आहे. मीडियम मालाला जर हे रेट मिळत असतील, साईज अजूनही कमी आहे, जर टॉप क्वालिटीचे माल आले तर आजही 250-300 रुपये किलो खाली 130-140 स्टार्ट होऊ शकतोय. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आता शेतकऱ्यांना या वर्षी मेपर्यंत मी तुम्हाला 100% सांगितलं बाजार पडणार नाहीत, कारण द्राक्षे नाहीत आणि आंबा आपल्याला महाराष्ट्रातला कुठं इफेक्ट करत नाही आणि जो इफेक्ट करतो तो उत्तर भारतातला आंबा तो जून जुलैमध्ये, तर त्यावेळची परिस्थिती आंब्याचा मोहर किती राहतो किंवा वादळ येतं का, पाऊस येतो का, त्याच्यावरती ते ठरत असतं. परंतु आता महाराष्ट्रात लागवडी वाढल्यात, जरूर वाढल्यात, परंतु खाणारा ग्राहक बी तेवढा वाढलेला आहे. आज मी पाहतोय की 2 राज्यामध्ये आपण काम करत असताना माल प्रचंड येतोय, पण तेवढं ग्राहक पण वाढलेलं आहे. आणि म्हणून आता इथून पुढचा काळ कोणत्याही फळाला रेट जादा मिळण्याचा जर असेल तर तो डाळिंबच आहे. आणि त्यामुळं डाळिंबाला आता परदेशात सुद्धा मागणी व्हायला लागली. ती आता Sharad King टिश्यू कल्चरची ज्यावेळेस आम्ही डेमो प्लॉटची पाहणी करत असताना जी फळं मी मागच्या मधल्या काळामध्ये घरी ठेवली होती, 62 दिवसामध्ये हाय असंच फळ दिसलं आणि अजूनही एक फळ माझ्या घरात तसंच ठेवलेलं आहे, त्याचंही व्हिडिओ मी लवकरच प्रसारित करेल का त्यानंतर 20-25 दिवस ते फळ राहील. अशा पद्धतीचे जर आता उद्या माल बाजारात यायला लागले तर महाराष्ट्रात नाही देशात माल विकण्यापेक्षा आता शेतकऱ्यांनी परदेशात विकावा आणि तोही जागेवरून ग्राहकाला द्यावा आणि त्याच्यातून उत्पादन वाढवावं अशा लेवलची आता डाळिंब शेती आल्यामुळं आणि उर्वरित राहिला तर मार्केटला यावा अशा पद्धतीचं डाळिंब शेती हे पीक आपल्याला नक्कीच वरदान ठरेल. त्यामुळे दररोजची सद्यस्थिती पहा आणि जाग्यावर देत असताना 10 वेळा विचार करून आपण मार्केटला माल पाठवावं की जाग्यावर द्यावं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सद्यस्थितीच्या माध्यमातून सोडवावी किंवा समक्ष पाहण्याला यावं, एवढंच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.